आपण आता नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यामधील मुंडेगाव गावामध्ये असलेल्या जिंदाल फिल्म प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या गेटवर आहे. आता आपण पाहिलं, पंधरा दिवसापूर्वी या कंपनीला जेव्हा आग लागली ती आग पाच ते सहा दिवस जळत होती आणि जेव्हा ती आग भयंकर झाली तिसऱ्या दिवशी आणि इथं ज्या गॅसच्या एल पी जी गॅसच्या ज्या टँक होत्या, जर त्या टँक फुटल्या असत्या तर पंधरा किलोमीटरपर्यंत दहा किलोमीटरपर्यंत त्याचं नुकसान झालं असतं. इथले जवळजवळ मुंडेगाव, मुकणे, पाडळी अशी तीन गावं आम्ही अक्षरशः गावागावात जाऊन आणि कुठल्याही शासनाने त्याला मदत केली नाही. शासन फक्त सांगितलं की एवढा दिवस धोका आहे, हे गावं हलवा. त्यावेळेस स्वतः स्थानिक हेच भूमिपुत्र गावागावात जाऊन त्या गाड्यांमध्ये माणसांना भरून आणि आजूबाजूच्या गावांमध्ये किंवा पंधरा किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर त्यांनी वास्तव्य केलं. रात्रभर जीव मुठीत घेऊन राहिले. आमचे जनावरं, पाणी, हे सगळं शेती, घरं, हे असे म्हणजे एक मनामध्ये भीती होती, म्हणजे जीव आमचा धोक्यात आणि रोजगार मात्र परप्रांतीयांना. आज इथं हे स्थानिक भूमिपुत्र हे गेटच्या बाहेर आहे बघा आज. म्हणजे आणि एकीकडे सरकार म्हणतं आम्ही कंपनीला कंपनी क्लोज करण्याची नोटीस दिली आहे, दुसरीकडे मी ऐकतोय सहा हजार पाचशे कोटी रुपयाचं नुकसान झालंय, त्यांनी मेडिके तो इन्शुरन्स क्लेम केला आहे. नक्की हे काय नाटक काय आहे? म्हणजे जी बाहेर चर्चा आहे की कंपनी जळली की जाळली, हे आता ते त्यांना आणि त्या देवालाच माहीत. परंतु हे जे इथं नाटक चाललंय, मी या माध्यमातून स्थानिक पुढाऱ्यांना सुद्धा आव्हान करतो, तुम्ही ज्यावेळेस कंपनीला आग लागते, कंपनीवर काही संकट येतं, तेव्हा तुम्ही या कंपनीच्या मदतीला येता आणि मग या भूमिपुत्रांच्या मदतीला का येत नाही? मग तिथं काय होतंय? अरे जर एखाद्या कंपनीमध्ये चार पाच हजार जर परप्रांतीय युवक काम करत असतील आणि मग तिथे दीड दोन हजार माझे स्थानिक मुलं नसावे, हां, आणि शंभर दीडशे मुलं आहे ते पण कॉन्ट्रॅक्टमध्ये. तर माननीय मुख्यमंत्री तत्कालीन शिंदे साहेब, आपण त्यावेळेस दीड तासात आले, कंपनीचा मालक दीड महिन्याने आला, तुम्ही दीड तासात आले, धन्यवाद. परंतु तुम्ही आता या भूमिपुत्रांसाठी या ना. आता कंपनी पार एवढी नव्वद टक्के जळून खाक झाली तरी तुम्ही आले नाही, मग त्याच वेळेस का आले? म्हणजे असे प्रश्न उभे राहतात आणि इथं असे काही प्रश्न असे निर्माण होतात की त्यावेळेस मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाली होती आणि ती दाबादाब केली आणि असा काही प्रकार घडला होता का, मग तुम्ही त्यासाठी आले होते का? हा मोठा प्रश्न या ठिकाणी भूमिपुत्रांच्या माध्यमातून विचारला जातोय. माझं तुम्हाला या माध्यमातून एक आव्हान आहे, तुम्ही येऊन आमच्या स्थानिक भूमिपुत्रांच्या, तुमचाच कायदा आहे ऐंशी टक्के स्थानिकांना रोजगार, मग ऐंशी टक्के कामगार कुठे? किती मुलं रे स्थानिक कामाला? शंभर पोरं कशात येते? कॉन्ट्रॅक्टमध्ये. म्हणजे इथं स्थानिकांना सुद्धा कॉन्ट्रॅक्टमध्ये कामाला लागायला आंदोलन करावं लागतं, याची लाज वाटते, लाज अक्षरशः. जर एखादी कंपनी पाच सहा हजार कामगार आहे तर त्याच्या मस्टरवर कंपनीच्या दोन अडीच हजार कामगार तरी असायला पाहिजे, परंतु हे सगळे नियम ही कंपनी धाब्यावर बसवते आणि दोन हजार सातचं कंपनीला ज्या ग्रामपंचायतीचा बांधकाम याचा परवानगीचा दाखला आहे त्याच्यावरच कंपनी चालू आहे. एन एम आर डी एनी त्यांना बांधकामाचा दाखलाच नाही. आणि जेव्हा आग लागली, अग्निशामकचे जवान आले, ते यांच्याकडे ब्ल्यू प्रिंटच नाही. कुठे विजवायचं, काय जायचं, कुठे गेलं, खाली खड्डा आहे का भुयार कुठे आहे का, कुठेच नाही. म्हणजे आग विजवायला सुद्धा अडचणी आल्या. जर अशी कंपनी नक्की या कंपनीच्या पाठीशी उभं कोण आहे की ज्या कंपनीला कुठल्याही नियमाची गरज नाही, N M R D N M R D एला त्यांनी दाखलाच घेतला नाही, महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड त्याचा दाखलाच यांच्याकडे नाही, मग यांना कोण पाठीशी घालतंय? आणि माझ्या भूमिपुत्रांच्या जीवाशी का? म्हणजे आम्ही आमचा जीव मुठीत घालायचा, म्हणजे कंपनी जळाली काय झालं का जीव आमच्या धोक्यात, आम्ही आमच्या घराचं म्हणजे स्फोट झाला असता मेलो असतो आम्ही, आणि रोजगार मात्र परप्रांतीयांना. मग जर तुम्हाला जर ह्या कंपनीमध्ये परप्रांतीय कामगार पाहिजे असतील तर हा कारखाना उचलायचा आणि तिकडे यू पी बिहारला टाकायचा. परंतु जर तुम्हाला म्हणजे जमिनी आमच्या आता हे ह्या जो रस्ता आहे प्रायव्हेट प्रॉपर्टी म्हणून मध्ये जाऊ देत नव्हते, आणि हा रस्ता कसला आहे रे, या आमच्या मुंडेगावच्या गाय रानातून आहे ना हा रस्ता. ही ही जागा कोणाची आहे? कोणाची आहे? गावाची. आणि ती कंपनीला त्याच्यातून रस्ता दिलाय. परत काही गाव गायरान हे कंपनीमध्ये पण आहे, म्हणजे मोठ्या प्रमाणात ही आमची गावाची जागा ही कंपनी उभी करायला दिली. का दिली? कारण आम्हाला सांगितलं की तुमच्या मुलांना रोजगार देऊ, मग रोजगार कुठे? म्हणजे कंपनीला जागा घेताना आम्हाला सांगितलं आम्ही कारखाना उभारू, कारखाना उभा राहिला तुमच्या मुलांना रोजगार देऊ, आणि कारखाना उभा राहिल्यावर रोजगार मात्र परप्रांतीयांना. मग हे चालणार नाही. आणि आता बघा हे भूमिपुत्र इथं गेटवर बसले कायसाठी? रोजगारासाठी. आणि आता मध्येच परप्रांतीय कामाला जात आहे. आता अनेक बाहेर हजारोच्या संख्येने परप्रांतीय बाहेर पण आहे, कंपनीमध्ये पण किती लोक असतील आता मध्ये? हजार एक हजार एक कामगार मध्ये पण आहे. म्हणजे मग काय फक्त तुम्हाला आमचाच त्रास आहे का? हां, म्हणजे एकतर आठ तासाच्या पगारामध्ये बारा तासाचं काम करून घ्यायचं आठ तासातच, आणि मग म्हणायचं नाही महाराष्ट्रातले लोक काम करती नाही. मग महाराष्ट्रात तुम्हाला कारखाना कसं, म्हणजे लाईट आमची वापरायची महाराष्ट्राची, पाणी आमच्या महाराष्ट्राचं, जमीन आमच्या महाराष्ट्राची, आणि नोकरी मात्र यू पी एम पीला. हा, हे चालणार नाही. मी या माध्यमातून स्थानिक पुढाऱ्यांना आवाहन करतो, मान्य जिल्हाधिकाऱ्यांना माझं आव्हान आहे की साहेब तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्ही एकदा या कंपनीकडे या आणि मॅनेजमेंट बरोबर चर्चा करा आणि माझ्या स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार द्या. जय जवान, जय जवान, भारत माता की वंदे, जय जवान, जय जवान.
जय किसान, जय किसान, जय, मातरम, जय किसान, जय किसान.